नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. महाराष्ट्रातील नक्षल पीडित जिल्हा म्हणून गडचिरोली जिल्ह्याची ओळख आहे. घनदाट जंगल, बारमाही वाहणाऱ्या नद्या आणि विपुल खनिज संपदा यांनी भरपूर अशा आकांक्षा पल्लवित करणारा हा जिल्हा आहे. काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लॉईड प्रकल्पाच्या सुरजागड इस्पात प्रकल्पाचे भूमिपूजन पार पडले. हे भूमिपूजन अहेरी येथे करण्यात आले. गडचिरोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर खनिज उपलब्ध आहे. कालच्या प्रकल्पाचे भूमिपूजन करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो आशावाद व्यक्त केलाय तो नक्कीच गडचिरोली जिल्ह्यासाठी वरदान ठरेल, यात शंकाच नाही. हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने सुरू झाल्यावर महाराष्ट्रातील 30% उत्पादन एकट्या गडचिरोली जिल्ह्यात होणार आहे. 30% हा लहान आकडा नाही. यामुळे या जिल्ह्यात उद्योग आणि रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होतील. या प्रकल्पाचे भूमिपूजन होत असताना काल पोलीस आणि माओवाद्यांच्या चकमकीत पोलिसांनी 12 माओवाद्यांना खात्मा केला आहे. याचाच अर्थ असा आहे की आता हे माओवादी या जिल्ह्यातून लवकरच समाप्त होतील अशी आशा करायला हरकत नाही. माओवादाच्या प्रभावामुळे उपेक्षित राहिलेला हा जिल्हा आता पोलिसांच्या जबरदस्त कामगिरीमुळे शांततेच्या मार्गावर आहे. सामान्य माणसाला रोजगाराची संधी मिळाली तर केवळ या जिल्ह्यातच नाही तर आजूबाजूच्या जिल्ह्यातही प्रगतीचा ओढा वाहू लागेल. महाराष्ट्र शासनाला या प्रकल्पाबद्दल कितीतरी अपेक्षा आहे. त्यामुळेच दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उद्योग मंत्री उदय सामंत हे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्ह्याचे मंत्री डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम आणि इतर अनेक अधिकारी आवर्जून हजर राहिले. या प्रकल्पात 80% रोजगार स्थानिकांना देण्याच्या अटीवरच या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्र्यांनी गडचिरोली जिल्ह्यातील जल, जमीन, जंगल हे वैभव टिकवूनच उद्योगधंदे सुरू करण्याची परवानगी दिली आहे. आदिवासींचे दैवत असलेल्या ठाकूर देवाची जागा सुरक्षित राहणार आहे. अहेरी जवळच असलेल्या चामोर्शी येथेही फार मोठी गुंतवणूक होईल. त्यातून 20,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. गडचिरोली जिल्हा चंद्रपूर पासून वेगळा झाला तेव्हा अतिशय हलाखीच्या परिस्थितीत होता. गेल्या 10-15 वर्षात विमानतळ, रेल्वेचे काम अतिशय जोमाने सुरू आहे. या जिल्ह्यात साधे कॉलेजही नव्हते. त्याच जिल्ह्यात आता विद्यापीठ आहे. मेडिकल कॉलेजला मंजुरी मिळाली आहे. अशा या जिल्ह्याला उद्योग व्यवसायात वृद्धी करण्यासाठी समृद्धी महामार्गाला जोडून मुंबईपर्यंत वेगाने जायची सोय होणार आहे. या जिल्ह्यात चामोर्शी ते काकीनाडा जलमार्गाने वाहतुकीला प्राधान्य देण्यात येणार आहे. आदिवासी समाजाला आर्थिक सुबत्ता देण्याचा हा निर्णय या जिल्ह्यातील नागरिकांचाच नाही तर इतरांनाही अतिशय लाभदायक ठरणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अनेक समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री दिवंगत RR Patil यांनी गडचिरोली जिल्ह्याचे पालकत्व आपल्या हाती घेतले होते. त्यानंतर नक्षलग्रस्त भागाची सुधारणा करणे, नक्षली कारवाया करणाऱ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा शक्य तितका प्रयत्न करणे आणि जे ऐकत नसतील त्यांच्या मुसक्या आवळण्याचे कार्य सध्या द्रुत गतीने सुरू आहे.
या जिल्ह्यात 1.5 लाख कोटींचे प्रकल्प सुरू करण्याची योजना असल्याचे उद्योग मंत्र्यांनी जाहीर केले आहे. काल भूमिपूजन प्रसंगी ज्या ज्या घोषणा करण्यात आल्या आहेत त्यांची यशस्वी अंमलबजावणी होईल याबद्दल आमच्या मनात शंका नाही. फक्त कोणताही प्रस्ताव सरकारच्या लाल फितशाहीमध्ये अडकू नये एवढे जरी झाले तरी गडचिरोली जिल्हा महाराष्ट्रातील प्रगत जिल्ह्यांच्या बरोबरीने येऊ शकतो. जिल्ह्यातील खनिज संपदेचा योग्य उपयोग झाला तर हा विदर्भाच्या विकासाचा मोठा टप्पा ठरू शकतो. कोणीही कितीही गलबला केला तरी आपले महाराष्ट्र राज्य देशात उद्योगाबाबत पहिल्या क्रमांकावर आहे. पण या उद्योगांची व्याप्ती मुंबई, पुणे आणि नाशिक या त्रिकोणापुरती मर्यादित न राहता गडचिरोली सारख्या जिल्ह्याला उद्योग जिल्हा बनवण्याचे कार्य केले तर त्याचा आर्थिक लाभ संपूर्ण महाराष्ट्राला होईल यात शंका नाही. गडचिरोली जिल्ह्यासारखाच ठाणे जिल्ह्यातून कोकणातील पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. विदर्भाप्रमाणे पालघर जिल्ह्यातील आदिवासी जनतेच्या विकासासाठी शासनाने मोठे प्रकल्प या जिल्ह्यातही उभारले आहेत. आम्ही आधीच म्हटल्याप्रमाणे त्रिकोणाचा विकास म्हणजे महाराष्ट्राचा विकास नाही, हे आता सरकारने पक्के लक्षात ठेवले पाहिजे. गडचिरोली जिल्हा विकासाचा गड होत आहे आणि त्याचे गडकरी आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, त्याबद्दल त्यांचेही अभिनंदन. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.